तर नमस्कार मंडळी स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल मध्ये तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे गुंजनताई पाटील यांची पूर्ण कविता जी की तुम्ही पहिल्या व्हिडिओ मध्ये बघितलेली आहे पूर्ण एक कविता घेऊन आलेलो आहे तुम्ही हा व्हिडिओ शॉर्ट पर्यंत नक्की बघा या बानूचा लाडू त्या माणसाच्या ताटात वाढला म्हटलं दाखवून देऊ बघ तू काय गमावलं हवाई जहाज सोडून तू हे टमटम कमावलं पण मीच म्हटलं मी वर्ग मैत्रीण माझं नाव बानू आहे मी मानलेली बहीण आणि तूच याची जानू आहे म्हटलं तुझ्या सारख्या गोल कपासाठी हीच योग्य बशी आहे जाताना जेवणचा बरं असं तो सांगून केला मग मीही दहाबून गुलाबजामून खाण्याचा निर्धार केला मुलींना सार कळतच असं म्हणतात की मुली ह्या सुरुवातपासूनच मुलांपेक्षा बुद्धिमान असतात पण एकाच ठिकाणी येऊन मुलींचा मेंदू बंद पडतो साधारणतः मुलाने म्हणजे बॉयफ्रेंडने गर्लफ्रेंडच्या लग्नात जाऊन बुंदी खाल्ली यावर बरेचसे जो बऱ्याचशा बरे कविता झाल्या आहेत आता ती त्याच्या लग्नाला आहे <coughs> कविता घेते की काय सटवाईच्या मणी आलं की कि तिने असा ही शोभ काढला <coughs> काय त्या सटवाईच्या मनी आलं की तिनं असा हिशोब काढला या बानूचा लाडू त्या माणसाच्या ताटात वाढला काय सटवाईच्या मनी आलं की तिनं असा हिशोब काढला या बानूचा लाडू तिनं त्या माणसाच्या ताटात वाढला ज्याच्यावर हक्क सांगत गर्व केला आता त्याच्याच लग्नाला जायचं होतं ज्याच्यावर हक्क सांगत गर्व केला आता त्याच्याच लग्नाला जायचं होतं आपण चापून चोपून नीट केलेलं बाळ दुसऱ्याच्या खुंटीला पाहायचं होत <laughs> आता ठरवलं जे समोर आहे त्याला थेट भिडायचं मग ठरवलं जे समोर आहे त्याला थेट भिडायचं आपण नाही जो सोडून गेला त्यांना आपल्यासाठी रडायचं मग पोटातली कळ जरा दाबून धरली एक साडी ठासून नेसले पोटातली कळ जरा दाबून धरली एक का साडी ठासून सा, नेसले जितके शक्य होईल तितके मेकअप चेहऱ्यावर फासले दाखवून देऊ म्हटलं दाखवून देऊ तू काय गमावलं म्हटलं दाखवून देऊ बघ तू काय गमावलं हवाई जहाज सोडून तू हे टमटम कमावलं वा वा परत परत म्हटलं दाखवून देऊ बघ <laughs> तू काय गमावलं हवाई जहाज सोडून तू हे टमटम कमावलं पण त्याला तिच्या सोबत पाहून मी कावरी बावरी झाले पण त्याला तिच्या सोबत पाहून मी कावरी बावरी झाले अरे स्वप्न रंगवली होती मी हळदीच्या अंगाची नवरी झाले भानावर आले डोळे पुसले मेकअप सारा पसरून गेला भानावर आले डोळे पुसले मेकअप सारा पसरून गेला फाजील सारा आत्मविश्वास दोन डोळ्यातून घसरून गेला रडून पडून गळा फाडून काही केल्यास भागत नाही रडून पडून गळा फाडून काही केल्यास भागत नाही प्रेम कुणाचही असो ते शब्दाला जागत नाही रडून पडून गळा फाडून काही केल्यास भागत नाही प्रेम कुणाचंही असो ते शब्दाला जागत नाही प्रत्येकाच्या वाट्याला ही व्यथा आहे प्रत्येकाच्या वाट्याला ही व्यथा आहे ज्याच्या त्याच्या आयुष्यात एक अपुरी कथा आहे किती कौतुकानं तू माझ्या माग फिरायचं त्याला सांगते की किती कौतुकानं का तू माझ्या मागं फिरायचा रात्र सुवा दिवस माझ्यासाठीच झुरायचा तुझ्यासाठी तर मी आसमानी परी होते तुझ्यासाठी तर मी आसमानी परी होते तुझ्यासाठी काहीही करेल ग हे शब्द किती भारी होते <स्थाँगा> तुझ्या या लोभस बोलण्याने मीही मोहरून जायचे तुझ्या या लोभस बोलण्याने मीही मोहरून जायचे तू माझ्या हत्याचाच मुलगा आहे तू माझ्या आत्याचाच मुलगा आहे असं साऱ्यांना सांगायचे ती मखमली स्वप्नांची रात्र उलटली आणि हा दिवस आला <laughs> ती मखमली स्वप्नांची रात्र उलटली आणि हा दिवस आला रिया एम पी एस सीच्या गुरहाळात किती प्रेम कथांचा चौथा झाला या एम पी एस सी च्या किती प्रेमकथांचा चौथा झाला मला धीर देतानाचे तुझे शब्द किती उथळ होते मला धीर देतानाचे तुझे शब्द किती उथळ होते अगं घरच्या ऐकतच नाही हे तर अगदी पोकळ होते <laughs> हसऱ्या नाजूक चेहऱ्यावर तुझ्या कशी व्याकुळ व्यथा आहे <laughs> या हसऱ्या नाजूक चेहऱ्यावर तुझ्या कशी व्याकुळ व्यथा आहे का तुझ्याही डोळ्यात माझ्यासारखीच कथा आहे नजरेस नजर झाली डोळ्या अजिबात हटत नव्हते नजरेस नजर झाली डोळ्या अजिबात हटत नव्हते माझी ओळख करून देताना त्याला शब्दही फुटत नव्हते मग मीच म्हटलं मग मीच म्हटलं मी वर्ग मैत्रीण नाव बानू आहे मग मीच म्हटलं मी वर्ग मैत्रीण माझं नाव बानू आहे मी मानलेली बहीण आणि तूच याची जाणू आहे मग मीच म्हटलं मी वर्ग मैत्रीण माझं नाव बानू आहे मी मानलेली बहीण आणि तूच याची जाणू आहे तो जरा हसला आणि तिचा हात हातात घेतला एक काटाच रे माझ्या काळजात ऋतला वेळ मारून नेण्यासाठी मला विचारतो ही कशी आहे वेळ मारून नेण्यासाठी तो मला विचारतो ही कशी आहे म्हटलं तुझ्यासारख्या गोल कपासाठी हीच योग्य बशी आहे मला विचार तो ही कशी आहे म्हटलं तुझ्या सारख्या गोलकपासाठी हीच योग्य बशी आहे काय करणार आजही तुझा पडलेला चेहरा पाहवत नाही आणि ज्याला आपलं म्हटलं त्याला धीर दिल्याशिवाय राहवत नाही जाताना जेवून जा असं तो सांगून गेला जाताना जेवून जा बर असं तो सांगून केला मग मीही दहाबून गुलाबजामून खाण्याचा निर्धार केला आणि खरंच सांगू एक घासही घशाखाली उतरला नाही एक घासही घशाखाली उतरला नाही आणि तिच्या सोबतचा त्याचा फोटो अजूनही डोळ्यातून ओसरला नाही एकांतात बसून मी त्या सटवाईला विचारत राहते एकांतात बसून मी त्या सटवाईला विचारत राहते शीड हरवलेली नाव समुद्रात कुठं ग वाहते शीड हरवलेली नाव समुद्रात कुठं ग वाहते अशाच नवनवीन कवितासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा कविता